जय शिवराय मित्रांनो, मी सध्या आहे भैरवगडच्या पायथ्याशी. पहाटेच्या 5:30 वाजले आहेत आणि मी निघत आहे भैरवगड ट्रेक करण्यासाठी. तर मोर्शीचा भैरवगड म्हणून हा किल्ला ओळखला जातो, कारण मित्रांनो, भैरवगड या नावाने सहा किल्ले आहेत. तर आपण सध्या आहोत मोर्शीचा भैरवगड येथे. तर आम्ही ट्रेक चालू केल्यानंतर मित्रांनो, जो क्षण होते किंवा जो अनुभव होता, खूप खतरनाक होता, खूप छान होता, कारण की पूर्णपणे सर्व जंगल भाग होता आणि आम्ही आमच्या ग्रुपसोबत निघत होतो. त्यावेळेस थोडंच पुढं आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी रेस्ट घेतली थोडी. आमचे जे ग्रुप मेंबर होते ते सर्वजण थांबले होते. तर मित्रांनो, जो माझा अनुभव होता ना, म्हणजे नाईट ट्रेकचा, म्हणजे पहाटेचा ट्रेकचा, एकदम छान होता. चांदण्याच्या प्रकाशात खूप भारी वाटत होतं. त्यानंतर थोडं उजाडल्यानंतर जो दिसणारा क्षण होता एकदम खतरनाक होता. खूप प्रचंड असं वारं सुटलं होतं. मित्रांनो, सूर्योदयाची वेळ झाली होती आणि जे गडावरून दिसणारं निसर्ग होता ना, खरंच तो खूप छान दिसत होता. त्यानंतर जे आपल्याला रॅपलिंगसाठी साहित्य लागतं ते सोबत घेऊन आम्ही निघालो भैरवगडच्या मेन चढाईजवळ. त्यानंतर इथून जे दिसणारा निसर्ग आहे खरंच खूप छान होतं, खूप भारी वाटत होतं. तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतं, किती म्हणजे खूप सुंदर दिसत होतं. तर मित्रांनो, भैरवगड किल्ला पाहायला जाण्यासाठी जे मार्ग आहे ते तुम्हाला मी सांगतो थोडक्यामध्ये. भैरवगड हा किल्ला मुंबईपासून 125 किलोमीटर पडतो आणि पुण्यापासून 145 किलोमीटर पडतो. तर तुम्हाला मुंबई येथून येण्यासाठी कल्याण पुढे येऊन अहमदनगरकडे जाणारा माळशेज घाटातून जाणाऱ्या बसने मोर्शी या गावात तुम्ही उतरू शकता आणि पुण्याहून येत असताना राजगुरुनगर येथून पुढे जुन्नर मार्ग माळशेज घाटातून तुम्ही मोर्शी गावात येथे पोहोचू शकता. तर मित्रांनो, भैरवगड किल्ल्यावरती आपल्याला काही ठिकाणी छोटीशी पाण्याची टाकंसुद्धा बघायला भेटतात. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला भैरवगडचा जो अनुभव आहे तो खूप खतरनाक असणार आहे, कारण की हा किल्ला प्रचंड खतरनाक ट्रेकिंगसाठी ओळखला जातो, सर्वात अवघड असा. तर येथे जे आपल्याला रॅपलिंगचं साहित्य आहे ते सोबत घेऊनच जावं लागतं. त्याच्या आधारे आपल्याला या किल्ल्यावरती चढावं लागतं त्याच्या सपोर्टनं आणि पूर्णपणे आपल्याला सेफ्टीनं वरती जावं लागतं. तर ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तिथे गेल्यानंतर तुम्हाला काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि किल्ल्यावरती जे पायरी मार्ग आहेत ते कातक कोरीव पायऱ्या आहेत. काही ठिकाणी ह्या कोरून पायऱ्या बनवलेल्या आहेत, काही ठिकाणी पायऱ्या नाहीत. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण किल्ल्याची खरी सुरुवात करतो ना, गिर्यारोहण करण्याचा अनुभव आपल्याला थोडाफार असला पाहिजे, म्हणजे अवघड ठिकाणी चढण्याचा. जर आपण पहिल्यांदा असेल तर थोडीफार काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर किल्ल्यावरती काही ठिकाणी आपल्याला पाण्याचे टाके, गुहा सुद्धा बघायला भेटतात. त्यानंतर ज्यावेळेस आपण वरती येतो, वरतून जे पुढील दिसणारी सह्याद्री रांग आहे ना, प्रचंड सुंदर आणि मनाला मोहून टाकणार आहे. आम्ही सध्या भैरवगड सर केलेला आहे, बघू शकता भैरवगडावरून दिसणारा हा नजारा. तर मला खूप भारी वाटत होतं एकदम. जो अनुभव होता तो छान होता. त्यानंतर आपण आपलं काहीतरी ना मी तिथे पुशअप्स मारले थोडेफार. त्यानंतर मित्रांनो, किल्ल्यावरती राजगडाचे म्हणजे राजवाड्याचे थोडेफार अवशेष आहेत. हा म्हणजे हा किल्ल्याचा फक्त उपयोग
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज के जय! छत्रपती संभाजी महाराज के जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
वाहन कालखंडातील असून या किल्ल्याचा वापर फक्त नजर ठेवण्यासाठी केला होता. त्यानंतर आम्ही खाली उतरण्यासाठी येत होतो. एकदम प्रचंड खतरनाक अनुभव होता या किल्ल्यावरती. तर मित्रांनो, रॅपलिंग करत आम्ही खाली उतरून आलो. या ठिकाणाहून आपण कोकणकडा, आजोबा डोंगर, हरिश्चंद्रगड, अलंग मलंग कुलंग, बोराटेची नाळ, नाण्यांचा अंगठा, जीवनधन किल्ला, गोरगड पाहता येतो किल्ल्यावरून. म्हणजे आपण पुढील दिसणारं जे दृश्य आहे, म्हणजे पुढे एवढे आपण किल्ले बघू शकतो. भैरवगड हा जुन्या व्यापारी मार्गावर हा किल्ला टेहळणीसाठी बांधला गेला होता. यावरून या किल्ल्याची निर्मिती सातवाहन काळात झाल्याचं आपल्याला जाणवतं. हा किल्ला स्वतंत्र भारत सरकारच्या ताब्यात आहे. आणि मित्रांनो, या किल्ल्यावरचा माझा अनुभव एकदम खतरनाक होता, खूप भारी होता. रॅपलिंग आपल्याला ही पूर्णपणे जपून करावी लागते मित्रांनो. तर मित्रांनो, रॅपलिंग करत खाली येत असताना, म्हणजे रॅपलिंग करण्याचा किंवा हा पहिलाच अनुभव होता माझा, त्यामुळं थोडे धाकधूक होते, पण तरीही हिंमत करून मी खाली येत होतो रॅपलिंग करत. खरंच प्रचंड असं भारी वाटत होतं. आणि आयुष्यात प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायचा असतो. जिथं आपण धाडस करतो तिथंच 100% आपल्याला यश भेटतं असं म्हणतात. मी धाडस केलं, मला यश भेटलं, मला खूप आनंद वाटला. त्यानंतर आपण बघू शकता की ही जंगल ट्रेक, भैरवगड आपल्याला सर्व अनुभव तिथे बघायला भेटतं. रॅपलिंग, ट्रेकिंग, जंगल ट्रेक आणि जे दिसणारे नजारे खरंच खूप भारी. म्हणजे या किल्ल्यावरती मला खूप छान वाटलं, अनुभव होता आणि खरंच मी खूप हॅप्पी होतो. ह्या किल्ल्याविषयी माझा अनुभव सांगायचा म्हटलं तर मी शब्दात नाही सांगू शकत, एकदम प्रचंड असं भारी. त्यानंतर आम्ही खाली उतरलो आणि आमच्या बसकडे निघत होतो. त्यानंतर सुद्धा खूप छान वाटलं. तर मित्रांनो, धन्यवाद.